सासवडमधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. लोकसभा निवडणुकीतून विजय शिवतारेंची माघार, ajitpawar सुनेत्रा पवारांना दिलासा. अखेर विजय शिवतारेंनी बारामती लोकसभेतून माघार घेतली, त्यामुळे सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंना दिलासा मिळाला आहे. बारामतीमधून निवडणूक लढवण्याचा निर्धार शिवतारेंनी केला होता, मात्र त्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांनी विजय शिवतारेंशी मुंबईत बैठक झाली आणि त्यानंतर शिवतारेंचं बंड थंड होणार अशा चर्चा रंगल्या. अखेर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या निवडणुकीतून माघार घेतली. मी महिलांसमोर उत्स्फूर्तपणे बोललो. 5,50,000 पवार विरोधी मतं कोणाला जाणार यासाठी मी तिसरा पर्याय या मतदारांसमोर ठेवला आणि ही लोकसभा निवडणूक लढायचीच ही घोषणा केली. आता कार्यकर्त्यांशी चर्चा केली, त्यांच्या तिखट प्रतिक्रिया उमटल्या, पण मी लढल्यावर काय होईल यावरही कारणमीमांसा झाली. पण मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठक झाली. मी इतके दिवस मुख्यमंत्र्यांचे ऐकत नव्हतो, ते रागवलेही माझ्यावर. मला एक फोनही आला, मुख्यमंत्री अडचणीत आहेत, त्यांना आपल्याला सांभाळून घ्यावं लागेल, 15 ते 20 लोकसभा उमेदवार पडू शकतात असं मला सांगण्यात आलं. त्यामुळे महायुतीला मोठा फटका बसणार होता. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे असंही ते म्हणाले.
जरी मी ते बोललेलो असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांना जो काय प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातो आहे. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पडतो. राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस ajitpawar मला बोलतील पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
तसं वचन दिलंय का?
तुम्ही तसा शब्द घेतलाय का?
आणि
तुम्ही शब्द काय घेतलाय वैयक्तिक
शब्द दिलाय का?
सागर बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
राजकारणात?
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना. आता महायुती आहे, पण त्या
पण या 5 वर्षासाठी अजित पवारांच्या नावावर सातबारा करायला तयार आहात तुम्ही?
सातबाऱ्याचा प्रश्न येत नाही हो. एक सातबारा मी असं म्हटलं होतं की 543 लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे, हा कुणाचा सातबारा नाही. सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं, हा कुणाचा सातबारा नाही, त्यामुळे सातबाऱ्याचा काय प्रश्न नाही.
बापू, भाषणादरम्यान बापू.
तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवाचं भाकीत केलेलं होतं. तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबलात तरी रोष जनतेचा, मतदारांचा, कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे. सुप्रिया सुळेच विजयी होणार, सुनेत्रा पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं आहात या ठिकाणाहून. आता
एक लक्षात घ्या, रोष असतो लोकांचा, लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या. आत्तासुद्धा मला 1.5 तास घाम काढायला लागला माझा, इतक्या रिॲक्शन्स होत्या. त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागते लोकांना. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार 100%. बाकीचं कुठे मी सांगत नाही, मला माहीत नाही इंदापूरला काय होईल, भोरला काय होईल. माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय. मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली, जे जे काही अतिशय ग्रासरूटवर असणारे कार्यकर्ते, म्हणजे खडकवासलामध्ये काय गटर किंग बोलतात त्याला, काय हा नाही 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 गटर, त्या ढेनेला काय म्हणतात, Chamber king, Chamber king.
किंग मेकर. Chamber.
सकाळी बीटेक माणूस आहे, इंजिनियर, सकाळी उठतो, जेवणाचा डबा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात. त्याच्याबरोबर त्याची पॅरलल BMC सारख्या लोकांची 6 वर्ष 40,000 लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा, जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते. त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रीजर जर दाखवला, म्हणजे इतकी तयारी झाली होती की आज 1 तारखेच्या सभेचा जो ट्रीजर होता तो महाराष्ट्रात गाजला असता, एखाद्या फिल्म इंडस्ट्रीचा ट्रीजर असा नसेल.
गर्भपात झाला म्हणायचं त्याचा.
Bureau report, SBN Marathi, Pune.